हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे. पाहूया. हिंदी सक्तीचा जो विरोध आहे तो उद्धव ठाकरेंनी काढलेला होता असा आरोप शिंदेंच्या शिवसेनेकडून GR जो काढलेला आहे तो असा आरोप शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांच्यावर करण्यात आलेला आहे आणि त्यावरूनच उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे हे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी हा GR काढला होता असं शिंदेंच्या शिवसेनेचं म्हणणं आहे, तसं त्यांनी आरोप केलेला आहे आणि त्या विरोधामध्येच त्यांची उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी सुरू आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते हे विधान भवनाच्या पायऱ्यांवर उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत आहेत. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेले आहेत. निखिल, शिंदेंच्या शिवसेनेचं आंदोलन आपल्याला सुरू असल्याचं दिसतंय, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर आता आज पहिला दिवस आहे पावसाळी अधिवेशनाचा आणि आज पावसाळी अधिवेशनामध्ये ज्या ठिकाणी विरोधकांकडून सरकारला घेरण्यात येतं त्याच ठिकाणी मात्र आता shivsena eknathshinde यांच्या आमदारांकडून या ठाकरेंच्या विरोधामध्ये जे आंदोलन आहे ते करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री निर्णय असतील, मग शिक्षण धोरण समिती असेल किंवा त्रिसूत्री भाषा या संदर्भातले निर्णय असतील ते घेण्यात आलेले होते आणि हे सर्व जे निर्णय घेण्यात आलेले होते ते फक्त मतांसाठी घेण्यात आले असल्याचा आरोप आहे तो शिंदेच्या आमदारांकडून करण्यात आलेला आहे. आणि शिवसेनेचे सर्व आमदार आहेत ते विधानभवनाच्या पायऱ्यांवरती एकत्रित येऊन हातामध्ये फलक घेऊन घोषणाबाजी करत हे आंदोलन आहे ते त्यांनी केलेलं आहे.
निखिल मी आपल्याला थोडंसं थांबवते, भरत गोगावले बोलतात.
तर उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये शिंदे शिवसेनेनं आंदोलन केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये शिवसेनेच्या आमदारांनी आंदोलन केलेलं आहे. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून शिंदे सेनेनं उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आंदोलन केल्याचं दिसतंय.